राज्यातली तिजोरी नेमकी कुणाच्या ताब्यात आहे यावर प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे दावे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तोंडावर प्रत्येक पक्ष मतदारांना चुचकारण्यासाठी आपणच निधी देऊ शकतो असं ठणकावून सांगतोय. पाहुयात कशी रंगली आहे तिजोरीच्या चाव्यांची ही स्पर्धा.
कुणाच्या हातात राज्याची तिजोरी, कुणाकडे तिजोरीची चावी, निवडणुकीच्या तोंडावर कोण देणार निधी?
तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय.
कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे.
त्यामुळे कोणी किती आवाज केला तरी सुद्धा आवाज फक्त एकनाथ शिंदेचाच चालेल.
राज्यात तिघांचं सरकार आहे आणि तिघांचंही म्हणणं आहे कुणाला किती पैसे द्यायचा हे आम्हीच ठरवणार. याला सुरुवात केली आहे ती अजित पवारांनी. अजित पवारांनी खुलेआम धमकी दिली. अजित पवार बारामतीत बोलताना म्हणाले, अठराच्या अठरा उमेदवार निवडून दिले तर तुम्हाला सगळं देईन, पण तुम्ही काट मारली तर मी पण काट मारणार. अर्थ खातं माझ्याकडे आहे, लक्षात ठेवा.
तुम्ही मला अठराच्या अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. मग बघा काय ते. त्याच्यामध्ये अर्थ मंत्रालय माझ्याकडे महायुतीनं दिलेलं आहे, परंतु वाटप करत असताना जसं पंगत बसल्यानंतर तो वाढपी ओळखीचा असल्यानंतर बरं वाटतं, तसं आज वाढपी तुमच्या समोर उभा आहे, तो तुम्हाला विनंती करतोय.
अजित पवारांच्या धमकीचा विरोधकांनी निषेध केलाच. ठाकरेंची शिवसेना म्हणाली, निधी काय अजित पवारांच्या घरचा आहे का? पण अजित पवारांची ही धमकी जास्त लागली ती चंद्रकांत पाटलांना. पुण्याच्या पालकमंत्रीपदाची माळ चंद्रकांत पाटलांना डावलून अजित पवारांच्या गळ्यात पडल्यापासून अजित पवार आणि चंद्रकांत पाटलांचं एकमेकांशी मुळीच पटत नाही. चंद्रकांत पाटील म्हणालेत, तिजोरी कोणाकडेही असली तरी तिजोरीचा मालक आपल्याकडे आहे.
चार वर्ष अजून हे सरकार असल्यामुळे, तिजोरीची किल्ली आपल्याकडे असल्यामुळे, ती आणखीन कोणाकडे जरी असली तरी त्याच्यावर मुख्यमंत्री असल्यामुळे, कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे.
निधीवरून सुरू असलेल्या या भांडणात एकनाथ शिंदेंनी सुद्धा हम भी है रेस में हे दाखवून दिलंय. निवडणुकीसाठीच्या प्रचारात भाषण करताना शिंदे म्हणालेत, नगर विकास मंत्री मी आहे, कुणी कितीही आवाज केला तरी आवाज माझाच चालेल.
मी आपल्याला सांगतो, मी मुख्यमंत्री असताना या नगर परिषदेसाठी वैशिष्ट्यपूर्ण रस्त्यांसाठी बत्तीस कोटी दिलेत. जिल्हा नियोजन समितीमधून रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, पाईप गटार योजनेसाठी अमृत दोन मधून पाणी पुरवठा योजना आपली प्रगतीपथावर आहे. नगर विकास मंत्री मी आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. नगरपालिका, नगरपंचायती माझ्याकडे आहेत, त्यामुळे कोणी किती आवाज केला तरी सुद्धा आवाज फक्त एकनाथ शिंदेचाच चालेल.
राज्यात निधी नक्की कोण देतं यावरनं अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप तिघांचे तीन दावे. यावरती भाजप आणि शिवसेनेचे मंत्री म्हणतायत निधीचा निर्णय तिघे मिळून घेतात.
निधीच्या वाटपाचा निर्णय तरी तीनही मिळून करतात, एकनाथजी, अजितदादा आणि अ, देवेंद्रजी मिळून करतात. त्यावर काही एकटा निर्णय होत नाही.
परंतु दादा दादा गटाकडनं जेव्हा प्रचार केला जातो तेव्हा तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहे असाच प्रचार त्यांच्या मंत्र्यांकडनं केला जातोय.
बरोबर आहे. आता मी म्हणतो की पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे, तर अजितदादा सांगतात ते मग फायनान्स मिनिस्टर म्हणून सांगितलं असेल, पण ही मात्र गोष्ट खरी आहे की निधीबद्दलचा कुठलाही निर्णय देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा म्हणून करतात.
आता अजितदादा अर्थमंत्री असल्यामुळं निश्चितच त्यांना अधिकार आहेत, परंतु मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री असतात. मुख्यमंत्र्याला सर्वात सर्वापेक्षा जास्त सर्व अधिकार हे त्यांच्याकडे असतात, हे निर्विवाद आहे, नाकारता येत नाही. परंतु तिजोरीच्या चाव्या कुणाकडेही जरी असल्या, कोणीही मालक असलं तरी खर्च कसा करायचा हे सर्वानुमते ठरलं जातं.
सत्ताधाऱ्यांमध्ये लागलेल्या निधीच्या भांडणावरनं विरोधक वैतागले. तिजोरी यांच्या बापाची आहे का असा विरोधकांचा सवाल आहे.
काय तिजोरी, कोणी म्हणते मी मालक आहे, कोणी म्हणते चाबी आहे. अरे त्या तिजोरीला एवढे भोकं पाडून ठेवले आहेत, जो हात घालतो तो काढून घेऊन जातो. सतरा ठिकाणून भोकं भोकं करून ठेवले आहेत. काय राहिलंय तिजोरीमध्ये? काय सांगून राहिले? आणि तिजोरीची चाबी म्हणून धमकवत आहे, हा तिजोरीची चाबी म्हणून धमकवतोय, तो मालक म्हणून धमकवतोय. हे काय चाललंय? धमकीने राजकारण करायचं आहे काय?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढवायचा आहे. त्यामुळे पैसा देणं कसं आपल्याच हातात आहे हे प्रत्येक पक्षाचे नेते ठणकावून सांगतायत. खरं तर या तिघांपैकी तिजोरीचा मालक एकही नाही. हा सगळा पैसा मतदारांचाच आहे. मात्र जनतेच्याच पैशाची धमकी जनतेलाच द्यायची आणि जनतेकडनंच मतं घ्यायची, राजकारणातली ही नवी दबंगगिरी आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.